रोज येते.
रोज येते अळीला, रोज येते.
तिला काम नाही.
हा, मग हिला काय मी वाकड दाखवत नाही, तुम्हाला कसं दाखवते हो?
हं?
चांगलं.
सर्व गुण संपन्न आहेत तुमचे आणि कोणाचे?
कुणाचे? होय.
बापाचे तर नाही दिसत.
हां, आईच अशी करेल.
हम्म.
हं? कशी?
आता तिनं सकाळी मला उलट बोलली, तुम्ही तर दोन फटके मारायला पाहिजे होते, पण तिला दोन तुम्ही मारलेच नाही.
कशाला मारू? तिची चूकच तिची चूकच नव्हती तर का मारू मी?
मग तेच ना, ते तुमचेच गुण संपन्न आहेत तिच्याकडं.
तिची चूकच नव्हती, तुम्ही तिला खवळलं म्हणून तिनं तुम्हाला बोलली.
खवळलं कसलं खवळलं? आता ते नारळ का नारळ, हा
तुम्ही नाही.
तुम्ही काय केलं? मी ती पण मी मीच तीच केलं.
नारळ, तिथं नारळ खाल्लं नाही, तिला नारळ भेटलं नाही. मी म्हणलं नको देऊ, खात नाही तिनं. मग ती काय म्हणली, ते तुम्ही दोन फटके मारायचे सोडून दिलं, उलट अजून पांघरून घालताय तिच्या याच्यावर.
हो का? हो का? हो हो. हे मग किती खोटं बोलते ते.
तिची चूक नसल्यावर मी मारत नाही बाबा. चूक असली तर मी मारते.
काय मगाशी मारलं, सकाळी मारलं तुम्ही, सकाळी मारलं तुम्ही.
का बरं मारू मी माझ्या पोरीला? मी मारले नाही.
नको देऊ म्हणले का नाही मम्मा? फक्त नको देऊ म्हणले का नाही त्यांनी? खात नाही मग. तुम्ही तर भर भरून खाता की.
आम्हाला मिळते म्हणून खातो आम्ही. एक नारळाचं झाड आहे यांच्या घरासमोर की पाहिजे तेवढे नारळ मिळतात, पाहिजे तेवढं
हा,
हा, तुम्हाला
खोबरं मिळतात.
आपल्या बापाचा
पाहिजे तेवढी तुम्ही लाव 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 काय तिथं येऊ ना.
शेर आणि सव्वा शेर आहे.
पाहिजेच आताच्या जगात मामासारखं.
येऊ दे बघ.
ती पोरगी बघ किती छान आहे. ती काय भांडण करते का, काय उलट बोलते का, काय करते?
तिला काहीच कळत नाही.
आपली ओळख पाळख आहे का त्यांच्यासोबत?
हं?
होय हो. ओळख पाळख आपली त्यांच्यासोबत.
मग मग आहे की दोन तीन दोन तीन दिवस बघितलं नाही का तू? केवढी लहान पोरगी आहे बघ ती.
मग काय म्हणणं तुमचं? हं?
ती पोरगी पण चांगली आहे बघ.
मग म्हणणं काय तुमचं? हं?
हं?
म्हणणं काय मग तुमचं?
जरा पोरांना शिस्त लावायचं.
अजून
उलट बोललं की सरळ वाजवायचं, दोन कानाखाली
पोरांना चिंच,
अजून शिस्त
वाजवायचे तिच्या.
पोरांना चिंच शिस्त.
लावायची.
उलट बोललं की सरळ दोन वाजवायचे तिच्या.
आणि मोठ्याने तिला काय केलं तर मोठ्यांना काय करायचं?
कसं लहान मोठा आहे मी, मोठा आहे मी.
मोठ्या म्हणून बारक्यांना काय पण बोलायचं?
मी काय शिव्या गाळी शिव्या गाळी केली तिला का मारहाण केली?
मी का तुम्हाला का शिवाय दिले का मग येऊन?
खवळायचं नाही लेक.
तू का बास शांत शांत बोला, जास्त बोलायचं नाही, शांतकन वाजवतो तो तुझ्या.
हा, तुम्हाला शिवाय दिले शिवाय दिले का तुम्हाला? शिवाय देत असेल मला बोलायचं.
बघणार नाही तुझं मम्मी पप्पा आऊ आपण नाही बघणार तुझी.
बोलली असते उगं मोठी आहेत म्हणून ग बसले ना, त्यांना कवाच बोलली असते मी.
काय राहिलंय अजून?
कपटी माणूस, कपटीच माणूस.
कपटी
हा एवढा चल, हा कपटी माणूस कधी बघितला नाही मी.
चपटी.
कपटी नाही म्हणली हो, कडू माणूस.
कपटी म्हणते हो, कपटी माणूस कधी बघितला नाही.
मी कवा कोणाला शिवाय देत नाही, कवा कोणाला असं बोलत नाही.
नीट बोलते तिनं.